कार्तिक तिचा विचार करत कॉफी पितो. आज काहीही करून त्याला श्रावणीला भेटायचं होतं. जेव्हा उपासना आणि श्रावणी बोलत होत्या त्यानंतर तनू रूममध्ये गेल्यावर कार्तिकला फोन करून सांगते. श्रावणीने तिला खूप त्रास दिला आणि बरंच काही बोलली म्हणून. त्याला श्रावणीचा खूप राग आला होता. तो झरझर खाली येतो आणि किचनमध्ये जातो पण त्याला ती दिसत नाही. इथे नाहीये तर ही आईच्या रूममध्ये असेल असा विचार करत तो श्रावणी श्रावणी आवाज देत आईच्या रूममध्ये येतो. त्याला तिथे आई, आजी आणि आजोबा दिसतात. त्याच्याकडे पाहत, श्रावणी कुठे आहे? मी तिला सगळीकडे शोधले, नाही दिसली मला. पण तुला का भेटायचं आहे तिला? आई मला तनूचा फोन आला होता. तिने मला सांगितले की श्रावणीने तिला पाडायचा प्रयत्न केला पण तिने स्वतःला सावरले म्हणून तिला काही लागलं नाही. अच्छा असं सांगितलं का तुझ्या तनूने तुला? आणि तिने काय केलं हे नाही सांगितले का? तसा तो गोंधळून, तिने काय केले? तोच आजी बोलायला लागतात, श्रावणीने काहीही केले नाही. उलट ती तर शांत उभी होती एका ठिकाणी. तुझी तनू तिला वाटेल ते बोलली आणि एवढंच नाही तर तिने श्रावणीला ढकलून पण दिले. बिचारी श्रावणीला तिला कपाळाला टेबल लागला तरी ती शांत होती, एक शब्द पण ती तनूला बोलली नाही. कार्तिक मात्र शॉक लागल्यासारखं ऐकत होता कारण त्याला माहिती होतं आजी कधीही खोटं सांगणार नाही म्हणून. तो जाणार तोच आजी पुन्हा त्याला थांबवत, त्या तनूला सांग तिच्या घरी जायला, इथे येऊन राहायला ही काही धरमशाळा नाहीये. तो रूममध्ये येतो. आणि विचार करत असतो, खरंच तनू अशी वागली असेल का श्रावणीसोबत? तोच उपासना त्याच्या रूममध्ये येते. त्याला गोंधळलेलं बघून विचारते, भाई काय झाले, कसला विचार करतोय? काही नाही गं, असंच. ती त्याला चिडवत, मला माहिती आहे तू वहिनीचा विचार करतोय. तसा तो तिच्याकडे रागाने पाहतो. रागाने बघू नकोस, मी जे सांगते ते ऐक. वहिनी खूप निरागस आहे रे आणि ती लहान पण आहे. म्हणजे तूच बघ ना, तिच्यापेक्षा मी मोठी आहे पण मी अजून कॉलेज एन्जॉय करते. पण तिचं बिचारीचं तसं नाहीये. तिचे तर लग्न झाले आणि ते पण एका रागीट व्यक्तीसोबत. तू फक्त ओरडत असतोस, कधीतरी विचार केला आहेस का तिच्याबद्दल? उपासना जे बोलत होती त्याबद्दल तो आता श्रावणीचा विचार करू लागला. त्याला विचारात बघून उपासना पण निघून गेली. काही वेळाने तो खाली येतो आणि ते सगळे मिळून जेवण करतात. पण आज त्याचं जेवणात अजिबात लक्ष नव्हतं कारण सगळे होते पण श्रावणी त्याला कुठेच दिसत नव्हती. तो त्याचं जेवण करून रूममध्ये जातो पण त्याला खूप हरवल्या हरवल्यासारखं वाटत होतं कारण श्रावणी त्याला दिसली नव्हती. तो काहीतरी विचार करून आईच्या रूममध्ये जातो आणि रागात, प्लीज आई सांगशील का श्रावणी कुठे आहे? आई पण आवाज चढवून, तू का तिच्याबद्दल विचारतोय, तुला तर नकोय ना ती तुझ्या आयुष्यात. आणि आम्हाला पण माहिती नाही ती कुठे आहे. तू जाऊ शकतोस. आईचं बोलणं ऐकून तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. पण रूममध्ये आल्यावर तो तसाच विचार करत असतो तिचा विचार करत. तिचा विचार करत कधीतरी त्याचा डोळा लागतो. इकडे श्रावणी तिच्या घरी आल्यामुळे मनातील दुःख विसरून जाते आणि आनंदाने पप्पांना मिठी मारते. तिचे पप्पा पण खूप हॅपी होते ती घरी आली म्हणून. ते पण सगळे मिळून जेवण करून झोपून जातात. सकाळी सकाळी कार्तिक लवकर उठून वर्कआउटला जातो. पण आज त्याचं लक्ष कशातच लागत नाही. खूप चिडचिड होत होती त्याची आणि त्याचा राग कुणावर पण निघत होता. रागातच घरी येतो आणि त्याचं आवरून ऑफिसला येतो.
आज खूप रागात असल्यामुळे एम्प्लॉई त्याच्या रागाचे शिकार होत होते. त्याच्या केबिनमध्ये पण जायला घाबरत होते. घरातले त्याला कोणीच श्रावणीबद्दल सांगत नाही म्हणून त्याला अजूनच राग येतो. आणि तिला फोन लावून विचारणार ती कुठे आहे तर तिचा आणि तिच्या घरच्यांचा नंबर पण नव्हता त्याच्याकडे. इकडे श्रावणी तिच्या घरी असल्यामुळे खूप हॅपी होती. ती रूममध्ये बसून विचार करत होती. तिच्या रूममध्ये तिच्या आईचा फोटो लावलेला होता. त्याला बघून तिचे डोळे भरून येतात. आई का गं मला अशी एकटीला सोडून गेलीस? आता तू असतीस तर तुझ्या कुशीत रडले असते मी. ती आईच्या आठवणीत होती. आणि इकडे तनू कार्तिकच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होती. कार्तिकला तनूचा पण राग आला होता. पण तो शांत होता. आज तो खूप रागात होता तरी तनूला त्याला भेटायला आली होती आणि त्याला जबरदस्ती बाहेर पण घेऊन गेली होती. ते एका हॉटेलमध्ये जातात. खरंतर कार्तिकचा अजिबात मूड नव्हता. पण तो राग गिळून तिच्यासोबत बसला होता. कार्तिक मी वॉशरूमला जाऊन येते आणि उठून जायला लागली. ती जाताना बघून एक व्यक्ती पण तिच्यामागे जाऊ लागली. तनूला याबद्दल काहीही आयडिया नव्हती. ती आत जाणार तोच त्या व्यक्तीने तिला आवाज दिला, तनू. तनूने आवाजाच्या दिशेने पाहिले आणि तिचे डोळे मोठे झाले. ती ओरडून तू इथे? ती त्या व्यक्तीचा हात पकडून त्याला साईडला घेऊन जाते. अरे वेडा आहेस का? मी इथे कार्तिक सोबत आले आहे. त्याने जर आपल्याला एकत्र पाहिले ना तर काय होईल माहितीये ना तुला? अगं हो माहिती आहे. अगं घाबरतेस कशाला त्या कार्तिकला? मी पाहिले त्याचे लक्ष नाहीये माझ्याकडे. अगं पण तू ज्या कामासाठी त्याला तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले आहे ते वर्क करतेय का? हो हो करतेय. त्याचा विश्वास आहे माझ्यावर. ती व्यक्ती हसून, गुड, हेच पाहिजे आपल्याला. तनू यार पण त्या कार्तिकमुळे आपल्याला भेटता पण येत नाही. तू तुझं काम लवकरात लवकर कर म्हणजे आपण दोघं निवांत राहू आणि मग बाहेर फिरायला जाऊ, खूप एन्जॉय करू. हो अरे मला पण हे लवकरात लवकर संपवायचे आहे. कारण कधी कधी त्या कार्तिकचा खूप कंटाळा येतो रे. असं वाटतं त्याला समजणार तर नाही ना की मी नाटक करतेय म्हणून. अरे पण आता अजून एक प्रॉब्लेम झाला आहे. काय झाले आता? अरे त्या कार्तिकने लग्न केले आहे. पण त्याच्या बायकोला काल मी चांगलाच धडा शिकवला आहे. काल मी तिला जोराने ढकलून दिले. कपाळाला लागले रे तिच्या. तनू हसत त्याला सांगत होती. ती आता आलेली श्रावणी तिच्याबद्दल घरातील सगळ्यांना खूप काळजी वाटत आहे. तिच्यामुळे घरातील मला खूप काय काय बोलले. पण मी अजिबात लक्ष दिले नाही. आता माझं टार्गेट हे आहे की त्या श्रावणीला कार्तिकच्या आयुष्यातून लांब करायचे आणि मग कार्तिकसोबत लग्न करायचे. त्यासाठी मला जे करावं लागेल ते करेल मी. तनू हे सगळं करताना विचारपूर्वक कर आणि स्वतःची पण काळजी घे. मी आहेच तुझ्या पाठीशी, तुला मदत करायला. मोहित हसत म्हणाला. हो ना पण तोपर्यंत मला कार्तिकसोबत राहावं लागेल. हम्म ठीक आहे एवढं ॲडजस्ट करू शकतो मी. आणि ते दोघं एकमेकांना मिठी मारतात. बरं चल मी जाते नाहीतर तो कार्तिक यायचा इकडे मला शोधत. आणि ती त्याला बाय बोलून निघून जाते. ती गेल्यानंतर कार्तिकने तिची ऑर्डर दिली. त्याची खायची इच्छा नव्हती म्हणून त्याने त्याच्यासाठी कॉफी ऑर्डर केली होती. तनू आली तशी त्याची ऑर्डर पण आली. तिने पोट भरून खाऊन घेतले. एका शब्दाने कार्तिकला विचारले नाही. कार्तिक तर पूर्णपणे वैतागला होता. आता पुढचा प्लॅन तनूचा रेडी होता की कार्तिक तिला घरी सोडेल. पण कार्तिक तिच्याकडे पाहत, तनू तू इथून कॅब बुक करून जातेस का ते मला थोडं काम आहे. हे ऐकताच तनूला खूप राग येतो.
पण ती तिचा राग गिळत हो जाते ना त्याच्यासमोर मुद्दाम चांगले बनण्याचं नाटक करत होती. कार्तिक मी जाईल माझी, तू काळजी करू नकोस. पण एक विचारू का तुला? हम्म विचार ना तो म्हणाला. ते आपण इथे आल्यापासून मी पाहते तू नाराज दिसत आहे, काही झालंय का? नाही गं श्रावणी कुठे काय? तो तनूला श्रावणी बोलतो पण हे त्याच्या लक्षात येत नाही पण तनूच्या बरोबर लक्षात येते आणि ती थोड्या मोठ्या आवाजात. कार्तिक मी तनू आहे श्रावणी नाही तसे त्याच्या लक्षात येते तो चुकून तिला श्रावणी बोलला. सॉरी तनू ते चुकून झाले. चुकून झाले की तुला तुझ्या बायकोची आठवण येतेय तनू एकदम रागात म्हणाली. कार्तिक तू मला सोडून तिच्याजवळ नाही ना जाणार? अगं असं का बोलतेय तू, आपलं प्रेम आहे एकमेकांवर, मी का जाऊ तिच्याकडे? तू उगाच काहीही विचार करू नकोस. तू काळजी करू नकोस तनू मी कधीच तिचा विचार करणार नाही, विश्वास ठेव माझ्यावर. त्याचं बोलणं ऐकून तनूला आनंद होतो आणि ती उठून त्याला हग करते. तो पण हग करतो पण पटकन बाजूला होतो. बरं चल माझं झालं मी निघते आणि ती तिची पर्स घेऊन निघून जाते. कार्तिक मात्र तिथे श्रावणीचा विचार करत बसतो. त्याने खरंतर तनूला सांगितले होते की श्रावणीचा विचार करत नाही पण त्याच्या मनात श्रावणीचे विचार सुरू असतात कारण दोन दिवस झाले ती त्याला दिसली नव्हती म्हणून तो खूप कासावीस झाला होता. तो काहीतरी विचार करतो आणि घरी जायला निघतो आणि काही वेळातच घरी पोहोचतो. त्याला माहिती होतं श्रावणीबद्दल मी विचारले तर कोणीही सांगणार नाही म्हणून त्याच्या रूममध्ये जातो आणि फ्रेश होऊन बेडवर पडतो. पडल्या पडल्या झोपून जातो. इकडे श्रावणी तिच्या घरी आली होती खरी पण तिच्या घरचे तिचे पप्पा आणि दादा सोडला तर तिच्याशी दुसरे बोलत नव्हते. त्यामुळे ती खूप नाराज होती. नाराज असल्यामुळे तिच्या रूममध्येच बसलेली असते. तोच तिचे पप्पा तिच्यासाठी आल्याचा चहा घेऊन येतात. पप्पांच्या हातचा चहा तिला खूप आवडायचा. ती पटकन कप घेते आणि तोंडाला लावते. एक सिप घेताच तिचं अर्ध दुःख पळून जातं. पप्पा खूप छान चहा बनवला आहे असं म्हणते. तिला हॅपी बघून पप्पा पण खूप हॅपी असतात. ती चहा पिऊन झाल्यानंतर तिच्या पप्पांच्या खांद्यावर डोकं ठेवत पप्पा तुमची खूप आठवण येते मला. बाळा मला पण तुझी खूप आठवण येते. पण मुलीला माहेर सोडून सासरी जावंच लागतं. पण बाळा तू आनंदी आहेस हेच मला पाहिजे आणि तुझ्या सासरचे पण तुझ्यावर जीवापाड प्रेम करतात यातच मला आनंद आहे. पप्पा आज आई आपल्यासोबत असती तर किती छान झाले असते. तुम्ही, मी, दादा आणि आई आपली छोटी फॅमिली. आईची आठवण येताच तिला भरून येतं पण ती सावरते स्वतःला. बापलेक बराच वेळ बोलत असतात. बरं चल बाळा आता झोप. ते तिच्या कपाळावर किस करतात आणि गुड नाईट बोलून निघून जातात. श्रावणी पण जास्त विचार न करता झोपते. दुसऱ्या दिवशी सकाळी कार्तिकला जाग येते. तो फ्रेश होतो. इकडे श्रावणी पण फ्रेश होऊन तिच्या रूममध्येच असते. तोच तिचा फोन वाजतो. ती पाहते तर उपासना दीदीचा फोन असतो. ती हॅपी होऊन फोन घेते. हा बोला दीदी. अगं वहिनी तू तर तुझ्या पप्पांकडे गेलीस तर तुझ्या नणंदबाईला विसरूनच गेली. फोन पण केला नाहीस तू मला. सॉरी दीदी विसरले. अगं वहिनी मी मस्करी करतेय ते मला तुझी आठवण येत होती म्हणून मी सहजच फोन केला. आई उपासनाला आवाज देत तिच्या रूमजवळ येतात. ती श्रावणीसोबत बोलत असते. आईंना पण श्रावणीसोबत बोलायचं असतं. त्या पटकन उपासनाच्या हातून फोन घेतात आणि तिच्याशी बोलायला लागतात.
श्रावणी बाळा कशी आहेस तू? आई मी ठीक आहे. तुम्ही कशा आहात? आणि घरातील सगळे कसे आहेत? अगं घरातील सगळे पण ठीक आहे. आणि श्रावणी तुझ्या आवाजावरून कळत आहे की तू किती हॅपी आहे. बाळा अशीच आनंदी राहा. हसताना तू छान दिसतेस. बरं बोल उपासनासोबत मला काम आहे आणि आई उपासनाजवळ फोन देतात आणि गेल्यावर त्या दोन्ही गप्पा मारतात. उपासना तिला चिडवत काय गं वहिनी माझ्या भाईची आठवण येते की नाही? पण श्रावणी मात्र काहीही बोलत नाही म्हणून उपासना दुसरं बोलायला लागते. कार्तिक पण खाली जात असल्यामुळे त्याच्या कानावर वहिनी आवाज पडतो आणि तो पटकन उपासनाच्या रूमजवळ जातो. पण त्याला समोर उपासना फोनवर बोलताना दिसते. तो विचार करत ही श्रावणीशी बोलतेय. कार्तिक काय दिवस आले तुझ्यावर, तुझ्या बायकोचा नंबर पण तुला माहिती नाहीये. आणि तोच त्याच्या डोक्यात क्लिक होते. नंबर मला कसाही करून या उपासनाच्या मोबाईलमधून श्रावणीचा नंबर घ्यावा लागेल. तो साईडला होऊन त्याचा कॉल संपण्याची वाट पाहत असतो. तोच आई उपासनाला आवाज देतात. वहिनी आई मला बोलवतेय मी जाते खाली आणि ती फोन बेडवर टाकून पळतच खाली निघून जाते. ती गेल्यावर कार्तिक तिच्या रूममध्ये येतो आणि तिचा मोबाईल ओपन करून त्यातून श्रावणीचा नंबर त्याच्या मोबाईलमध्ये सेव्ह करतो आणि त्याच्या रूममध्ये जातो. लावू का तिला फोन? पण तिच्याकडे नंबर असेल का माझा? आणि असेल तर ती उचलेल का माझा फोन? असे एक ना अनेक प्रश्न त्याच्या मनात येतात. पण शेवटी तो तिला फोन लावायला त्याचा फोन हातात घेतो. पण त्याला वेगळीच फिलिंग येते. हे मला काय होतंय? मी किती वेळा तनूला फोन केला पण असं मला काही झाले नाही. पण श्रावणीला फोन लावायच्या आधीच माझे हृदय का एवढे जोराने पडत आहे? तो एक हात त्याच्या हृदयावर ठेवत म्हणतो. पण मला बोलायचं आहे तिच्याशी. आणि शेवटी तो तिला फोन लावतो. श्रावणीकडे पण त्याचा नंबर नसल्यामुळे ती फोन उचलते. हॅलो. तिचा तो गोड आवाज त्याच्या कानात फिरत असतो. ती पुन्हा बोलते हॅलो कोण बोलतंय? पण कार्तिक काहीच बोलत नाही. हॅलो कोण बोलतंय? कोण पाहिजे तुम्हाला? तसा कार्तिक भानावर येत हॅलो म्हणतो. त्याचा आवाज ऐकून तिचे हृदय पण जोरात धडधड करत असते. तिला आवाजावरून समजतं फोन कार्तिकचा आहे. ती काही न बोलता फोन कट करते. यांनी मला का फोन केला? श्रावणी विचार करत असते. तोच पुन्हा तिचा फोन वाजतो. ती उचलत नाही. ते तीन ते चार वेळेला फोन करतो तरी ती उचलत नाही. तो नंतर तिला फोन करतच नाही. तो रागाने त्याच्या बेडवर फोन फेकून देतो आणि तो पण डोक्याला हात लावून बेडवर बसतो. काहीतरी विचार करून तो फोन घेऊन बाहेर जातो. तोच त्याला उपासना येताना दिसते. तो तिचा हात पकडून तिला ओढतच रूममध्ये घेऊन जातो. अरे भाई काय करतोय? ती आत येत त्याला विचारते. उपासना मी जे विचारेल त्याचं उत्तर द्यायचं. आणि मला फिरवले तर विचार कर. बरं विचार काय विचारायचे आहे? श्रावणी कुठे आहे? आता उपासना पण जास्त वेळ न घेता त्याला सांगते ती माहेरी गेली आहे. तो गोंधळून का गेली आहे? अरे तिला तिच्या पप्पांची आठवण येत होती म्हणून ती गेली आहे. तो हळुवार आवाजात कधी येणार आहे? माहिती नाही. पण आईने तिला सांगितले. पण आईने तिला सांगितले आहे एक दोन आठवड्यांनी आलीच तरी चालेल. हे ऐकताच तो जोराने काय म्हणून ओरडणार होता पण समोर त्याची बहीण असल्यामुळे तिला त्याला दाखवायचं नव्हतं म्हणून तो शांत असतो. उपासना बारीक डोळे करून.
तुला काय वहिनीची आठवण येतेय का? तो तिच्याकडे रागाने पाहत, नाही दोन दिवस झाले ती दिसली नाही म्हणून सहजच विचारले. एवढं बोलून तो निघून जातो. तो गेल्यावर उपासना मात्र हसत असते. भाई कितीही लपव पण दोन दिवस वहिनी तुला दिसली नाही म्हणून तू तिला मिस करतोय हे तुझ्या तोंडावरून दिसतंय. आणि भाई मला पण आनंद आहे की तू वहिनीचा विचार करतोय. तू लवकरच वहिनीला समजून घेशील खात्री आहे मला. उपासना हसत म्हणते. इकडे कार्तिक रूममध्ये येतो आणि बॅग काढून थोडेफार कपडे घेतो आणि काही लागणारं सामान आणि कुणाला काही न कळता बाहेर निघून जातो. तो तिला पाहायला गेला होता म्हणून तिच्या घराचा रस्ता त्याला माहिती होता. तो जेव्हा तिला पहिल्यांदा पाहायला गेला होता तेव्हाची गोष्ट त्याला आठवत होती. खरंतर त्याला तिला पाहायला अजिबात जायचं नव्हतं पण ते घरच्यांमुळे गेला होता. तेव्हाची श्रावणी त्याला आठवते. श्रावणी खरंतर त्याच्यापेक्षा सात ते आठ वर्षांनी लहान आहे. तशी उंचीला पण जास्त उंच नाही, त्याच्या शोल्डरपर्यंत येईल अशी. दिसायला पण परीसारखी सुंदर, रंगाने गोरीपान, पाहताच कुणीही प्रेमात पडेल अशी. तशी त्याची तिला पाहायची इच्छा नव्हती पण आईने त्याला आवाज दिला, बघ श्रावणी चहा घेऊन आली आहे. तिच्याकडे बघ म्हणून त्याने मान वर करून पाहिले. श्रावणी घाबरत होती. एवढे सगळे तिच्यासमोर बसले होते आणि पहिलीच वेळ असल्यामुळे तिला जास्त कळत पण नव्हते. कार्तिक गाडी चालवत ते आठवत होता आणि नकळत त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. कार्तिक विचार करत, मी तनूसोबत एवढ्या दिवसांपासून आहे पण तिच्याबद्दल मला कधीच जास्त काही वाटले नाही. आम्ही कधी कधी एक आठवडा एकमेकांशी बोलत नाही. पण श्रावणी काही दिवसच माझ्यासोबत होती. आणि आता तीन दिवस झाले ती मला दिसली नाही म्हणून मी किती कासावीस झालो तिच्याबद्दल. इकडे कार्तिक तिच्या आठवणीत गाडी चालवत होता आणि इकडे श्रावणी पाणी पिऊन पिऊन हैराण झाली होती. कारण तिला बराच वेळ झाला उचकी लागली होती. ती काही बंद होण्याचं नाव घेत नव्हती. ती पण कार्तिकचा विचार करत होती की खरंच यांनी मला फोन केला होता का? तिने दहा ते बारा वेळेला तो नंबर पाहिला होता. पण यांनी मला का कॉल केला असेल, त्यांना तर तनू पाहिजे आहे ना? मग ती पुन्हा विचार करू लागली. त्या दिवशी त्याचा मला खूप राग आला होता. त्या तनूला घेऊन रूममध्ये तिच्या गालावर किस करत होते. यांना काहीच कसे वाटले नाही की आपले लग्न झाले आहे, आपण असे कसे वागावे म्हणून. मला त्या दिवशी त्यांचा खूप राग आला होता आणि मी उपासना दीदीच्या रूममध्ये झोपले होते. पण काहीही असो माझा नवरा खूप हँडसम आहे. कधी कधी असं वाटतं त्याच्याकडे पाहत राहावं. ती पुन्हा तिच्या डोक्यात टपली मारत, अगं ये श्रावणी काय विचार करते तू? त्यांच्या आयुष्यात तुला अजिबात जागा नाहीये. आता ती त्याच्या आठवणीत डुबली होती आणि इकडे आपल्या हिरोने एक बॉटल पाण्याची संपवली होती. कारण त्याला पण उचकी लागली होती. तोच तिला बाहेरून आवाज येतो. तर तिला खुशबू आवाज देत होती. खुशबू म्हणजे तिची सावत्र बहीण. श्रावणीच्या बाबांनी दुसरं लग्न केलं होतं. त्या सावत्र आईपासून श्रावणीला खूप त्रास सहन करावा लागला होता. तिच्या आवाजाने श्रावणी बाहेर येते. खुशबू तिच्याकडे रागाने पाहत, मला चहा प्यायचा आहे बनवून दे. श्रावणी काही न बोलता किचनमध्ये जाते आणि तिच्यासाठी चहा बनवून देते.
खुशबू पण कप घेऊन रूममध्ये निघून जाते. तिच्या आईवर ओरडत असते. आई ही श्रावणी जेव्हापासून इथे आहे तेव्हापासून मला सगळ्या गोष्टींना मुकावे लागते. आता बघ ना तिला पाहायला आलेला कार्तिक मला असं वाटत होतं की माझं आणि त्याचं लग्न व्हायचं पण तिचं लग्न झालं त्याच्यासोबत. आई खुशबूच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा काळजी करू नकोस. तुला कार्तिक हवा आहे ना? ती मान हलवून हो म्हणते. मग तो तुलाच मिळेल. फक्त तुझ्या आईवर विश्वास ठेव. आता बघ तुझी आई काय करते ते. आणि आई काहीतरी विचार करतात. इकडे कार्तिक पण पोचण्यात होता. त्याला आता वेगळंच वाटत होते. म्हणजे आपण असं अचानक इथे आलो. तो विचार करत, इथूनच घरी निघून जाऊ का? नाही कार्तिक असा का विचार करतोय तू? आता इथे आलास आहे तर जा आत आणि असंही तुला तर तिला पाहायचं आहे ना मग? तो गाडीतून खाली उतरतो आणि दरवाजासमोर उभा राहतो. बेल वाजवू की नको म्हणून विचार करत असतो आणि एक दीर्घ श्वास घेऊन बेल वाजवतो. समोर श्रावणी असल्यामुळे तीच दरवाजा ओपन करते आणि एकदम शॉक लागल्यासारखी उभी असते कारण समोर कार्तिक उभा असतो. ती मनात विचार करत, हे खरंच समोर उभे आहेत का? की मला भास होतोय? पण तिला त्याचा राग असल्यामुळे ती त्याला आत पण बोलवत नाही आणि तशीच तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडे कार्तिक पण तिलाच पाहत असतो कारण तीन दिवस झाले त्याला ती दिसली नव्हती. पण ती अशी काही न बोलता गेल्यामुळे त्याला तिचा राग येतो पण तो शांत राहतो. मनात विचार करत, इथे मी हिच्यासाठी एवढ्या लांबून स्वतः गाडी चालवत आलो आणि ही काही न बोलता निघून गेली. कसं होईल रे कार्तिक तुझं? खूपच अवघड दिसतंय. तो मनात हसत म्हणाला. श्रावणीचे पप्पा पण तिथेच असल्यामुळे त्यांचं लक्ष कार्तिककडे जातं आणि ते त्यांच्याजवळ येऊन त्याला आत बोलावतात. आता कार्तिकला बरं वाटतं. तो आत येताच पप्पांना नमस्कार करतो आणि तब्येतीबद्दल विचारतो. पप्पा तर जावई जावई करून आनंदाने त्याच्याशी बोलत होते आणि ते जावई ऐकून त्याला खूप मोठे असल्यासारखे वाटत होते म्हणून तो त्यांना कार्तिक म्हणायलाच सांगतो. ते दोघं गप्पा मारत असतात. पप्पा तिला आवाज देतात, बेटा कार्तिकसाठी पाणी घेऊन ये. श्रावणी त्याच्यासाठी पाणी घेऊन जाते आणि पाणी घेऊन त्याच्याकडे न पाहताच पुन्हा निघून जाते. खाली कोण आले म्हणून खुशबू पाहायला येते आणि समोर कार्तिक दिसताच तिला आनंद होतो. ती पटकन रूममध्ये जाते आणि आणि ड्रेस चेंज करून मेकअप करून खाली हॉलमध्ये येऊन बसते. तिला वाटत होतं की कार्तिकने एकदा तरी तिच्याकडे पाहावं पण कार्तिक तिच्याकडे पाहत नाही म्हणून तिला त्याचा खूप राग येतो. तोच श्रावणी त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते आणि ती ट्रे टीपॉयवर ठेवून निघून जाते. ते कॉफी पीत बोलत असतात. कार्तिक तुम्हाला आराम आणि फ्रेश व्हायचं असेल तर वरती श्रावणीच्या रूममध्ये जा. हो जातो. श्रावणी, अगं ए श्रावणी, कार्तिकला तुझ्या रूममध्ये घेऊन जा. पप्पा तिला आवाज देतात आणि इकडे खुशबूचा जळफळाट होतो. खुशबू पप्पांकडे पाहत, पप्पा ती कामात असेल मी दाखवते ना जीजूंना रूम. चला जीजू. आता पप्पा समोर असल्यामुळे त्याचा पण नाईलाज होतो आणि तो खुशबूच्या मागे जातो. ती मुद्दाम त्याच्या हाताला धक्का लावून चालत असते. आणि ते कार्तिकला आवडत नाही. तो थांबतो आणि तिच्याकडे पाहत, तू पुढे हो मी मागे येतो. तशी ती पुढे चालायला लागते. खरंतर तिला राग येतो पण ती शांत असते. रूमजवळ येताच ही श्रावणीची रूम आहे. तो तिच्याकडे पाहत thank you म्हणतो आणि दरवाजा ओपन करून आत जातो आणि खुशबूच्या तोंडावर दरवाजा बंद करतो. तिला आता अजूनच राग येतो आणि ती रागात तिच्या रूममध्ये निघून जाते.
तो आत येताच त्याचं लक्ष रूमकडे जातं. सगळ्या गोष्टी नीटनेटक्या ठेवलेल्या होत्या. तशी रूम लहान होती पण टापटीप होती. तिच्या प्रत्येक गोष्टीवरून प्रेमाने हात फिरवत पूर्ण रूमचे निरीक्षण करतो. चला एवढा प्रवास करून आलो आहे आता आधी आंघोळ करून घेतो म्हणजे अजून फ्रेश वाटेल आणि तो त्याचे कपडे घेऊन बाथरूममध्ये जातो. आता श्रावणीला तिच्या रूममध्ये काम असतं. म्हणून ती तिच्या रूमच्या बाहेर येऊन उभी असते. पण आत जाऊ की नको जाऊ विचार करत असते. आणि दरवाजा पण बंद दिसतो. पण ती दरवाजाला हात लावते तर दरवाजा ढकललेला तिला दिसतो. म्हणून ती वाकून पाहते तर आतमध्ये तिला कार्तिक दिसत नाही. श्रावणी विचार करत हे कुठे गेले? ती विचार करते माझे कपडे घेते आणि आज किचनमध्येच झोपते. सगळे झोपल्यानंतर म्हणजे कुणाला काही कळणार नाही आणि ती कपाट ओपन करून कपडे काढत असते. तोच कार्तिक बाहेर येतो. त्याने फक्त टॉवेल गुंडाळलेला असतो. दरवाजाचा आवाज ऐकू येतो तशी ती श्रावणी त्याच्याकडे पाहते आणि त्याला तसं बघून तिला खूप लाज वाटते आणि ती पुन्हा कपाटात पाहत. हे आतमध्ये होते. श्रावणी अशी कशी गं तू? नीट लक्ष देता येत नाही तुला? ती स्वतःलाच शिव्या देत होती. तोच कार्तिकचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो तिच्या मागे जाऊन उभा राहतो. काही आवाज येत नाहीये म्हणून ती कपडे घेऊन मागे वळणार तोच ती कार्तिकला जाऊन धडकते. त्याची भरदस्त चेस्ट तिच्या कपाळावर लागते आणि ती आऊच म्हणते पण स्वतःला सावरत खाली मान घालून उभी राहते. तिच्या वागण्याचं त्याला हसू येतं. तो तिच्याकडे पाहत श्रावणी तू का अशी वागत आहेस? मला का इग्नोर करत आहेस? मला बोलायचं आहे तुझ्याशी. पण मला नाही बोलायचं तुमच्याशी. पण का नाही बोलायचं तुमच्याशी? असंच. असंच म्हणजे? तो पुढे काही बोलेल तोच. तोच खुशबू श्रावणीला आवाज देत डायरेक्ट दरवाजा ओपन करते आणि तिचं लक्ष कार्तिककडे जातं. त्याने टॉवेल गुंडाळलेला होता. त्यामुळे त्याची बॉडी खूप छान दिसत होती. खुशबू तर एकसारखी त्याच्याकडे पाहत असते हे कार्तिकच्या लक्षात येते आणि तो त्याचे कपडे घेऊन आत बाथरूममध्ये निघून जातो. तो आत गेल्यावर खुशबूला राग येतो पण ती मुद्दाम श्रावणीसोबत बोलत तिथेच उभी राहते. म्हणजे तिला वाटत होतं कार्तिकसोबत पण गप्पा मारता येतील. तोच कार्तिक बाहेर येतो. त्याचं आवरतो आणि फोन घेऊन खाली निघून जातो. आता मात्र खुशबूला त्याचा खूप राग येतो आणि ती पाय आपटत बाहेर येते. श्रावणीला मात्र काहीही कळत नाही की खुशबूला तर काम होतं पण काहीही बोलली नाही. श्रावणी पण खाली येते आणि जेवायची तयारी करते. सगळे मिळून जेवण करतात. श्रावणी सगळ्यांना वाढत असल्यामुळे ती नंतर जेवण करणार होती. जेवताना पण खुशबू कार्तिकच्या शेजारी बसते आणि त्याला मुद्दाम धक्का मारत असते. कार्तिकला तिचा खूप राग येतो पण सगळे समोर असल्यामुळे तो काहीही बोलत नाही. जेवण झाल्यानंतर पुन्हा थोडा वेळ गप्पा मारतात. श्रावणी पण जेवण करते आणि किचनचं आवरत असते. कार्तिकला असं झालं होतं कधी एकदा गप्पा संपताय आणि तो श्रावणीसोबत बोलतोय. काही वेळाने खुशबूला कोणाचा तरी फोन येतो म्हणून ती निघून जाते. बराच उशीर झाल्यामुळे पप्पा पण झोपायला निघून जातात. आता सगळे आपापल्या रूममध्ये गेले होते. श्रावणी अजून पण किचनमध्येच होती. तोच कार्तिक तिच्याशी बोलायचं म्हणून किचनमध्ये जातो. ती भांडी धुत असते आणि तिच्या बटा तिला त्रास देत असतात त्या ती उलट्या हाताने मागे घेत असते. दरवाजात उभं असलेला कार्तिक तिची मजा पाहत होता. तो तिच्या मागे येऊन उभा राहतो तसे तिचे हृदय जोराने धडधड करायला लागते. ती विचार करत मला हे काय होतंय?
तोच त्याचा थंडगार बोटांचा स्पर्श तिच्या मानेजवळ होतो. त्या स्पर्शाने ती शहारते. तो तिच्या केसांची क्लिप काढतो आणि तिची बट नीट करून तिथे क्लिप लावतो आणि बाजूला होतो. त्याला समजले होते तो जवळ असताना तिने अंग चोरून घेतले होते. ती मला पाणी पाहिजे होते. ती हात करून तिथे बॉटल आहे. तो पाण्याची बॉटल घेतो आणि जात असतो. तोच मध्येच थांबत, श्रावणी तुझं झाले की रूममध्ये ये, मला बोलायचं आहे तुझ्याशी. एवढं बोलून तो निघून जातो. तो जाताच श्रावणी विचार करत, यांचा स्पर्श होताच मला काय झाले होते? काही वेळ ती त्याचा विचार करते पण भानावर येते. आता यांना काय बोलायचं असेल माझ्याशी? इकडे कार्तिक रूममध्ये येऊन, माझ्या बोटांचा स्पर्श तिला होताच तिने अंग चोरून घेतले होते. तो विचार करत असतो. पण मला का तिची एवढी काळजी वाटत आहे? आणि एवढंच नाही तर तिच्यासाठी मी इथे पण आलो. तीन दिवस ती दिसली नाही म्हणून तिला पाहण्यासाठी मी इथे तिच्या घरी पण आलो. काय होतंय कार्तिक तुला? असं का वागत आहे तू? तो तिचा विचार करत असतो. तोच दरवाजाचा आवाज येतो. तो तिकडे पाहतो तर श्रावणी उभी असते. कार्तिकला काय बोलायचं असेल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.